पाण्याची टंचाई भासते, मग आजच संपर्क करा दत्तकृपा बोरवेल्स. जमिनीवर साडेसहा व घरामध्ये साडेचार तसेच विहिरीमध्ये आडवे बोरवेल्स करून घेण्यासाठी आजच संपर्क करा दत्तकृपा बोरवेल्स राशीन. प्रोप्रायटर दीपक बेलेकर. संपर्क सत्त्याण्णव सहासष्ट शहाण्णव चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आणि सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो नऊ चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
राशीन विकास आघाडीच्या प्रचाराचा शुभारंभ आज रोजी पार पडला. लोकनेते संभाजीराजे राजे भोसले यांच्या निवासस्थानावरून या प्रचार फेरीचा आरंभ करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने या प्रचार रॅलीमध्ये नागरिक मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर आई जगदंबेच्या मंदिरामध्ये प्रचार फेरीचा नारळ फोडून या प्रचारास सुरुवात करण्यात आली. यानंतर छत्रपती शिवाजी चौकामध्ये या प्रचार फेरीचे सभेत रूपांतर झाले. या ठिकाणी मोठ्या संख्येने मतदार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी लोकनेते संभाजीराजे राजे भोसले हे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते suresh vishwakarma हे होते. यावेळी सर्व उमेदवारांचे अल्पशा परिचय तात्यासाहेब माने यांनी करून दिला.
त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक नागरिक नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री जागेसाठी ज्यांची उमेदवार आहे ते माने राधा संतोष. त्याचप्रमाणे सर्वसाधारण स्त्री जागेसाठी जंजिरे हर्षदा अशोक. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक दोन मधून जनरल जागेसाठी आणि सर्वसाधारण जागेसाठी राजे भोसले युवराज बाबाजी. त्याचप्रमाणे नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री या जागेसाठी सायकर जनाबाई तात्याराम. वार्ड क्रमांक तीन मधून राजे भोसले विक्रमसिंह नितीन. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक तीन मधून अनुसूचित जाती जमातीची स्त्री सौ साळवे कुसुम महादेव.
वार्ड क्रमांक तीन मधून जनरल जागेसाठी म्हणजे सर्वसाधारण जागेसाठी अन्यकर पुष्पबाई दर्याप्पा. वार्ड क्रमांक चार मधून कुलथे अमोल दिलीप नागरिकांचा मागास प्रवर्ग. वार्ड क्रमांक चार मधून सर्वसाधारण जागेसाठी जानभारे उद्धव दादा. वार्ड क्रमांक चार मधून स्त्री जागेसाठी काजी सुन्ना अल्लाउद्दीन. वार्ड क्रमांक पाच मधून अनुसूचित जाती जमातीच्या जागेसाठी साळवे धनराज नारायण मेजर. वार्ड क्रमांक पाच मधून ओबीसी जागेसाठी नामात्र या जागेसाठी चिंतामणी सागर सतीश. वार्ड क्रमांक पाच मधून सर्वसाधारण जागेसाठी स्त्री जागेसाठी उभा होती साळवे सीमा सचिन. वार्ड क्रमांक सहा मधून सर्वसाधारण जागेसाठी कांगुले राम प्रभाकर. आणि वार्ड क्रमांक अनुसूचित जाती जाती जमातीची स्त्री जागेसाठी उभा आहे साळवे विद्या धनराज.
यावेळी विविध मान्यवरांनी आपले आपले मनोगत व्यक्त करत जनतेच्या मनातील भावना दाखवून दिल्या.
जे आपण कामं केलेली होती, त्यानंतर ज्यांच्या ताब्यात ग्रामपंचायत गेली त्यांनी या ठिकाणी फक्त त्याला मलमपट्टी देण्याचं काम या ठिकाणी केलं होतं.
अरे माझ्या रूम मध्ये पोट माझ्या पट्टी पट्टी ट्रायपोडला जोडतो ती तुझी के इथं दगडू मारुतीच किराणा
म्हणून अण्णा मला सांगावंसं वाटतं की आज आपली जी प्रचार फेरी आपण काढली यात आपण आपला आजच विजय असं झाला असं घोषित करतो आणि येणाऱ्या येणाऱ्या प्रचाराच्या कालावधीमध्ये आपण प्रत्येक उमेदवारानं प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन प्रत्येकाने या ठिकाणी आपण काय करू शकतो आणि आपलं व्हिजन काय आहे हे आपण जनतेला पटवून दिलं पाहिजे आणि पटवून देण्याशिवाय गरज या ठिकाणी पडणार नाही, कारण आपण आपली जी काही कामं पुढच्या या पुढच्या ह्याच्यात करणार आहोत ते अतिशय चांगल्या प्रकारची कामं होणार आहे.
हॅलो. अरे ट्रायपोड आणलंय आता शुभमने, फक्त पट्टी आणि पट्टी त्याला कॅमेरा जोडतो पोट माय पोट माय काय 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 ना नीट मी काय बोलतोय नीट लक्षात घे. ट्रायपोडला आपण कॅमेऱ्याची फिट करतो पट्टी, ती पट्टी आहे तिथं पोट माय ती घेऊन ये. तिथं बिस्कुट राहिले आता शुभम. हॅलो. हा ये लवकर, दगडू मारुती किराणा.
सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमतानं विजयी करणार आहात असे मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. आणि थोडक्यात एक उदाहरण सांगतो की सर्वांना वाटत असेल की तिच्या आईला ही कार्ट सारखं तिकडेच असतं देशमुखाकडे, आज इकडे कसं काय आले? त्याचं कारण म्हणजे गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही आमच्या जीवाचं रान करून वार्ड क्रमांक तीन मधून त्यांना सत्ता दिली, पण सहा महिने नळाला पाणी नाही सोडल्यामुळे आम्ही त्याच राशीन ग्रामपंचायतमध्ये माठ फोडून कार्यकर्त्यांवरती अन्याय करणारं घराणं आहे. त्याचे एक जिवंत उदाहरण सांगतो की राशीनची दिल्लीची कमिटी मी घेतली होती, दिल्लीची कमिटी एक लाख दहा हजार रुपयाला घेतली होती, तर त्यांनी अख्खा चौफुलत त्यांचा आहे म्हणतात, टपऱ्या त्यांच्या जागेत, टपऱ्यानंतर कमिट्या मागायला गेले की म्हणतात आम्ही देशमुखांना भाडे देतोय. चौफुले कमिटी मागायला गेलं की म्हणतात आम्ही भाडं देतो देशमुखांना. मग कमिटी काय आमच्याच केळाचे दोन चार गाड्या त्यांच्याकडनंच एक लाख दहा हजार तुम्हाला भरायचे का? हे अशा प्रकारचा अन्याय त्यांनी बऱ्याच वेळा सामान्य कार्यकर्त्यांवरती केलेला आहे. ही राशीनकर जनता सुज्ञ आहे. मी सर्वांना विनंती करतो की या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांना आपण एक प्रकारच्या चांगल्या प्रकारचा धडा शिकवावा आणि त्यांची जागा त्यांना दाखवून द्यावी. एवढं काम जनतेचं काम हे झालं पाहिजे या उद्देशानं आम्ही लोकनेते संभाजीराजे राजे भोसले यांच्या पॅनलकडून सर्व उमेदवार उभा राहिलेलो आहोत आणि आपण सर्वच उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजय कराल मी अशी अपेक्षा ठेवतो.
वगैरे यात बऱ्याच गोष्टी निघणाऱ्या आहेत. राशीनची बारामती केली का राशीनवर बारामती केली, त्या सुद्धा गोष्टी निघणाऱ्या आहेत. परंतु आज ती गोष्ट बोलण्यासारखी नाहीये. आम्ही विरोधात काम करत होतो, कशा पद्धतीने सत्ताधारी मनमानी करत होते, त्या गोष्टी आम्ही सगळ्या तुमच्या पुढे मांडणारे आहोत. गेल्या वेळी काही चुकांमुळं या माकडांच्या हातात पोलीस गेलं. कपाट, टॉर्च आणि किटली या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून सगळ्यांना बहुमत, प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी.
पुरवठा सुरळीत होण्यासाठी जीवाचं रान केलेलं आहे. आज सभा बोलणारे वक्ते थोडक्यात आवरायचे आहे, वेळ झालेली आहे, परंतु जो मूलभूत प्रश्न आहे पाणी, रस्ते, लाईट ह्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. फक्त टक्केवारी आणि ठेकेदारी पोचण्यासाठी एवढे मोठे माणसं, मी विचार करतो एवढे मोठे मातब्बर पैशावाले माणसं यांची सत्ता आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टीत त्यांनी लक्ष घालून कमिशनसाठी त्यांनी लक्ष घालावं, त्या कामात थोडावा घालावा. अण्णा धर्मादाय कार्यालयाने मंदिराचा दगडाची झीज होऊ नये म्हणून कलर काढायचा आदेश दिलेला आहे. आपले हे लक्षात राहू द्या, तुम्ही आपण सगळ्यांनी दिलेले शब्द आहे. शासनात तेवढी ताकद आहे, खरेपणामध्ये तेवढी ताकद आहे. आज संपूर्ण राशीनमध्ये येणाऱ्या पंचवीस तारखेला दसरा साजरा होणार आहे. परत एकदा महत्वाची गोष्ट आहे, सचिन भाऊंनी सांगितलं, अनेक गोष्टी आहेत सांगण्यासारख्या, पुढे तुम्हाला त्या सगळ्या ऐकायला मिळतील. राशीनची जिल्हा परिषदेची शाळा आहे. मासाहेब ज्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होत्या, चाळीस लाख रुपयाची निधी आणून शाळेचं बांधकाम पूर्ण झालं. त्यांना म्हणलं त्याच्यामध्ये जी शाळा आहे ती धोकेदायक आहे, ती काढून घ्या, म्हणजे मुलांना खेळायला मोठं मैदान होईल.
परंतु त्या उमेदवारांच्या वार्डात ती शाळा आहे, तरी ती मधली शाळा काढून मोठं प्रांगण मुलांना केलं नाही. मशानभूमीचा जो प्रश्न होता तिथं घाट बांधावा, येणारे लोक विचारतात, पाहुणे रावळे अंतिमविधीला येते, सत्ता कोणाच्या ताब्यात आहे?
रात्रंदिवस काम करतील याची अपेक्षा व्यक्त करतो. राशीनचा जो मूळ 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 मुद्दा आहे तो आहे पाणी. पाणी नसेल तर गावामध्ये लेखी सुद्धा कोणी देत नाही. जर पाण्याची जर राशीनची दुष्काळाची ओळख जर पुसायची असेल तर राशीनला विकास आघाडीलाच मत द्यावं लागेल, याची मी अपेक्षा व्यक्त करतो. दुसरा मुद्दा जो आहे रस्ता. रस्त्याचा जर प्रश्न पाहिला तर फक्त करमाळा चौक ते बांबोरा हा रस्ता फक्त झालेला आहे साहेब, आणि तो बी तुमच्या निधीतून नाही झालेला, तो माननीय प्राध्यापक राम शिंदे यांच्या निधीतून झालेला आहे. तुमचा काही संबंध नाही. पण आम्ही काय करतो, पाच सहा जण टपूचे जमतो आणि
खरं तर ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या प्रचाराला जाणं हा तालुक्याच्या इतर भागातील कार्यकर्त्यांसाठी एक संकेत असतो की ग्रामपंचायतच्या लेवलच्या राजकारणामध्ये तालुक्यातल्या इतर भागातील पाहुण्या मंडळींनी यायचं नसतं. परंतु माझी अडचण अशी झाली की माझ्या मित्रपरिवाराला त्यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनाची सुरुवात करण्याची संधी आपण सर्वांनी दिलेली आहे आणि मूलतः राशीन ग्रामपंचायतची निवडणूक ही फक्त राशीन शहरापुरती मर्यादित नसून या तालुक्यामधल्या अशा काही संस्था आहेत की त्यांच्या निवडणुका आणि त्या निवडणुकांमधून येणारे निकाल हे तालुक्याच्या राजकीय आणि सामाजिक वातावरणासाठी किंवा येणाऱ्या निवडणुकांसाठी दिशादर्शक ठरणारे असे हे निकाल असतात. त्यामुळे राशीनमध्ये
उभे असून माझे चिन्ह शिट्टी आहे. तसेच सोबत शिट्टी, कपाट, किटली, बॅटरी या चिन्हासमोरील बटन दाबून राशीन विकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करा. मी आपणास वचन देते की माननीय लोकनेते संभाजी अण्णांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे, विश्वास दाखवून जी मला उमेदवारी दिली त्यास साधेसं काम करण्याचा मी प्रयत्न करेल. मी एक सर्वसामान्य घरातील मुलगी आहे. सामान्य लोकांना ज्या ज्या अडचणी येतात त्याची पूर्णतः मला जाणीव आहे. माझे वडील रामकिसन साळवे या गावचे सरपंच होते. माझ्या वडिलांनी एक गावचा सरपंच कसा असावा याचा आदर्श विश्वास गावा गावाला घालून दाखवला आहे. मी लहान मी लहान असल्यापासून त्यांची धडपड मी पाहिली आहे सामान्य जनतेसाठी. अगदी त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मी त्या अनेक अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करेन. माननीय संभाजी अण्णा, मी जो माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्या विश्वासास तडा जाण्याचा तडा जाणार नाही याची मी काळजी घेईन. समोर आव्हान मोठे आहे, पैशाचा महापूरही आहे. एक सामान्य जनतेतील मुलगी आहे. मतदार बंधूंनी त्यांची छोटी बहीण व मतदार मातांनी त्यांची मुलगी आणि वडीलधाऱ्यांनी त्यांची लेक समजून मला काम करण्याची संधी द्यावी.
साळवे यांची उमेदवारी फार ताकीच्या घरात पोहोचलेली आहे. म्हणून जी शंका कुशंका रामकिसनबद्दल आपल्या गावामध्ये पसरत होती की निवडून आल्यानंतर काय होईल, कुठे जाईल का, कुठे राहील का, ती शंका कोणी मनात आणू नये. कारण की व्यासपीठावरती सर्व राजे उपस्थित आहेत आणि सर्व कामगिरी बंधू उपस्थित आहेत, त्यामुळे विरोधकांनी त्याची काळजी करू नये अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. आणि पुढील भाषणाला मी विनंती करतो, ज्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी ज्यांनी वेळात वेळ काढून आपल्या राशीनच्या आई जगदंबेच्या पावनभूमीमध्ये आपल्या एवढ्या दिवशी शेड्यूल असताना सुद्धा सिने अभिनेते.
व्यासपीठावर जाणं मी शक्यतो टाळतो, कारण सगळ्या पक्षाचे, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे प्रेक्षक हे आम्हाला हवे असतात आमचा चित्रपट चालवण्यासाठी. पण आमचे खूप लाडके बंधू, आमचे मित्र तात्यासाहेब माने यांचा आग्रह मी टाळू शकलो नाही. आणि त्याआधीही म्हणजे तात्यांनी बोलावलं म्हणून नुसतं मी आलेलो नाही, की तात्यांशी अगोदर मी चर्चा केली की नेमकं कुठल्या प्रचाराचा नारळ फोडायला आपण चाललोय याची माहिती आपल्याला एक सजग नागरिक म्हणून असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी मला राशीनकराच्या विकासासाठी सदोदित कटिबद्ध असणारे, वचनबद्ध असणारे लोकनेते माननीय संभाजीराजे भोसले तथा अण्णासाहेब यांच्याबद्दल माहिती दिली आणि आजपर्यंत त्यांनी केलेले कार्य आणि इथून पुढे ते जे करणार आहेत, पुढची जी स्वप्न आहेत त्याबद्दल त्यांनी मला माहिती दिली. त्यांच्या संपूर्ण तरुण पिढी, यंग ब्रिगेड जी त्यांच्या पाठीमागे उभी आहे, त्या सगळ्या यंग ब्रिगेडबद्दल त्यांनी माहिती दिली. आणि मला खरंच वाटलं की आणि आपल्या राशींचं भवितव्य घडवा. राशीनला बारामतीच नाही तर आणखी कुठल्या कुठं गेलेला आपण पाहू शकतो जर योग्य हाती जर आपली सत्ता गेली तर, असं मला वाटतं. मी खूप काही बोलणार नाही कारण बऱ्या बऱ्या वाता आले सगळे मनात म्हणले अरे पट्टी हा दिवस गेला का तुम्ही तुमचा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
राशीन विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करा. आता चिन्ह तर आपल्या कळलंच आहे, शिट्टी, कपाट, किटली, बॅटरी. पंचायत समितीप्रमाणे जसं तुम्ही मला मदत केली त्याच्यापेक्षाही जास्त मतदान झालं पाहिजे आपल्याकडनं शिट्टीला.
सदस्य ग्रामपंचायत सदस्यापेक्षाही सरपंच पदाला जास्त बहुमत झालं, मतदान तुम्ही केलं पाहिजे. आणि पाच वर्ष आम्ही तुम्ही जे भोगलंय या राशीमध्ये सगळ्यांनी पाहिलेलं आहे, यांनी कसा कारभार केला. आता मी काय बोलून दाखवत नाही, माझं तोंड नाही गाणे बोलण्यात. ते तुम्ही आता ना फक्त मतदान तरी दाखवून द्या.
या राशीनचा इतिहास कित्येक वेळा मी आम्ही बदललेला आहे आणि या राशीनला सरपंच पदाचं आम्ही जे माप दिलं ते सरपंच पद आमच्यापासूनच प्रत्येक वेळेस मागासवर्गीयांचा करण्यात आला. आणि अशा काही वेळेस तर आम्ही त्यांच्या गटातला माणूस निवडून आणून देऊन त्याला सरपंच पद दिलं. हे जगजाहीर आहे चरवा साळवे यांना. तसंच आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं अठराशे अठरा उमेदवार आणि सतराशे सतरा उमेदवारांच्या साही गटातून या सरपंच पदाच्या पूजा साळवे यांना प्रचंड अशा मताने आणि प्रचंड अशा अधिक.